मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे ही मागणी घेऊन गेल्या 4 दिवसांपासून उपोषण करणाऱ्या तरुणीची शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी भेट घेतली आहे. यावेळी ते म्हणाले की गेल्या 4 दिवसांपासून राजश्री उमरे हे तरुणी उपोषण करत आहे. आमचा या उपोषणाला पाठिंबा आहे, मात्र प्रशासनानं अद्यापही दखल घेतलेली नाही. मी प्रशासनाला तरुणीच्या उपोषणाची दखल घेण्यास सांगितलंय. सरकारमध्ये असूनही आरक्षण का देत नाही असा सवाल चंद्रकांत खैरे यांनी उपस्थित केला. हे सरकार निर्दयी आहे, दोन हाफ एक फुल कधीच करणार नाही. अब्दुल सत्तार यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली. ते राजकारण करतात हे जरांगे पाटलांनी समजून घेतलं पाहिजे आणि त्यांच्यापासून दूर राहिलं पाहिजे असं देखील चंद्रकांत खैरे म्हणाले आहेत.
सरकारच्या कोणी दखल घेतली नाही, त्याचं मला वाईट आणि दुःख येतं आणि राग येतो.
काल अब्दुल सत्तार जरांगे पाटलांना भेटले, कसं बघता आपण याला?
नाही, आता ते अब्दुल सत्तार राजकारण करतात. ते जरांगे पाटलांनी समजून घेतलं पाहिजे की अशा लोकांपासून दूर राहा.
काय सांगाल या विद्यार्थिनीचं 4 दिवसापासून उपोषण सुरू आहे.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान मराठवाडा आणि त्यांच्या उपोषणकर्त्या महिला प्रदेश अध्यक्ष आहेत त्या राजेश्रीताई उमरे पाटील इथं 4 दिवस झाले, त्यांची प्रकृती आता खराब आहे, अजून कोणी आलं नाही. मी आता कलेक्टरला फोन करतो आणि RDCला फोन करतो की कोणीतरी या तुम्ही लवकर. समजा जर काही कमी जास्त झालं तर कोण जबाबदार आहे मग? त्याच्याकरता एक प्रामाणिक त्यांचा उद्देश आणि मागणी ही आहे की मराठा आरक्षण मिळालं पाहिजे मराठवाड्यातील लोकांना, मराठवाड्यातील लोकांना मिळालं पाहिजे आणि ते लवकर मिळावं म्हणून या उपोषणाला बसल्यात त्या.
काल पण यांनी आंदोलन केलं तर रस्ता रोको केला होता, तरी प्रशासनावर काही फरक पडत नाहीये.
नाही, प्रशासनाला आता म्हणजे कोणी काही ते दखलच घ्यायला तयार नाही. मग तुम्ही त्या ठिकाणी आता जरांगे पाटलांनी इतकं मोठं उपोषण केलं, आंदोलन केलं, हे केलं, त्यामुळे आता हा प्रश्न जागृत झाला. पण अजून कुठे काही झालं नाही म्हणून ह्या ताई इथं उपोषणाला बसलेल्या आहे. चौथा दिवस आहे, अजून रिझल्ट आलेला नाहीये म्हणून त्या ताई इथं बसलेल्या, बरोबर ना? हा,
आपला पाठिंबा आहे या उपोषणाला.
मग शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे आम्ही शिवसेनेचे नेते म्हणून त्या ठिकाणी आम्हाला पाठिंबा द्यायचाच आहे, म्हणून मी स्वतः इथे आलो.
मात्र 3 दिवसापासून भगिनी या ठिकाणी बसले, मात्र या ठिकाणी वेळ नाही का त्यांना भेटण्यासाठी?
नाही, आता ते तो राजकारणाचा भाग झाला. राजकारणाच्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणी भेट घेतली, पण सरकारमध्ये असताना सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही मराठा आरक्षण का देत नाही मग? ही माझी मागणी आहे. तर राजकारण करायचं यांनी, या सत्ताधाऱ्यांनी.
17 सप्टेंबर तोंडावर आलेले आहे, तरी देखील मराठी प्रश्न असतील, मराठ्याच्या आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही सरकारकडे.
ह्या आरक्षणाचा प्रश्न हे सरकार जे आहे ना निभरघट आहे, ते कधीच करणार नाही. दोघं तिघं पण, दोन हा पण एक फुल कोणी करणार नाही ते.
चर्चा केलेली आहे, काय बोलणं झालं डीसी सोबत?
मी RDCशी आत्ता बोललो, त्यांना सांगितलं ही ताई त्या ठिकाणी, राजेश्री ताई त्या ठिकाणी 4 दिवसापासून उपोषण बसली, पण कोणाचंही लक्ष नाही तिथे.
आज परिस्थिती खूप डाऊन आहे. 4 दिवसामध्ये कोणी एकही डॉक्टर आला नाही, कोणी तहसीलदार नाही, कोणी RDC नाही, कोणी कलेक्टर नाही, कोणी नाही आलं इथे. आणि म्हणून त्या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा आहे. मराठवाड्यातील मराठा समाजाच्या लोकांना ओबीसीचं आरक्षण मिळायला पाहिजे हे त्यासाठी बसल्या त्या. तर म्हणून त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी 4 मुली सुद्धा त्यांच्या मैत्रिणी बसल्या इथं. पण तब्येत ही आपल्या राजेश्वराची तब्येत खूप खराब आहे. डॉक्टर बिक्टर कोण येतं ते म्हणे मी लगेच पाठवतो. म्हणलं आता पण कोणीच तुम्ही कसं काय हे काय असं केलं, यायला पाहिजे होतं ना तुम्ही. बोललो मी त्याला.
रात्री 2 वाजता.